या देशातील खरा संविधान समर्थक कोण असेल तर डॉक्टर Baba Adhav साहेब आहेत. या देशातले ईव्हीएम मशीन हद्दपार करायचे असं जर कुणाला वाटत असेल, जो रस्त्यावर आला ही निवडणूक झाल्यानंतर जो व्यक्ती आहे त्याचं नाव आहे सन्माननीय डॉक्टर Baba Adhav. जो सत्यशोधक विचाराचा आहे, जो कष्टकऱ्यांचा आहे, कामगाराचा आहे, सर्वसामान्य माणसाचा आहे. काय अवस्था आहे त्यांची आपल्या राज्यामध्ये? महात्मा फुलेंच्या स्मृती दिनाच्या निमित्तानं त्यांना संघर्ष करावा लागतो या महाराष्ट्रामध्ये. लाजिरवाणी गोष्ट आहे, राज्यकर्त्यांना लक्षात ठेवा. का मराठवाड्यामध्ये, बीड जिल्ह्यात किंवा इतर बहुतांश जिल्ह्यामध्ये बूथची बूथ ताब्यात घेतली होती. अहो, पुण्यासारख्या मेट्रोपॉलिटन सिटीमध्ये प्रत्येक मतदान केंद्रावर बोगस मतदान झालंय. ह्या संतोष शिंदेचं मतदान, संतोष शिंदे मतदान करायला जायच्या अगोदर धनकवडीमध्ये दुसऱ्यांनीच मतदान केलं. काय प्रकार आहे हा? सगळा फ्रॉड आहे. त्या बाबा आढावांना वाटतं या देशाची लोकशाही टिकली पाहिजे. एवढ्या कशा तुमच्या संवेदना बोथट झाल्या? बाबा आढावांना ईव्हीएम मशीन बंद करून स्वतःचा त्यांचा काय फायदा आहे का? बाबा आढावांना आता निवडणूक लढवायची आहे का? Baba Adhav का ईव्हीएम मशीनच्या पाठीमागे लागलेत? बाबा आढावांना या देशाची लोकशाही मान्य नाही का? बाबा आढावांना ईव्हीएम मशीन का महाराष्ट्रातून पळवून लावायचे, देशातून पळवून लावायचे? Baba Adhav संविधान समर्थक नाहीत का लोकशाही समर्थक नाहीत? बाबा आढावांच्या मनात काय चाललंय या उभ्या महाराष्ट्राला प्रश्न पडलाय. उभा महाराष्ट्र बाबा आढावांच्या पाठीशी का उभा राहत नाही? महाराष्ट्रातून ईव्हीएम मशीन हद्दपार झाली पाहिजे, देशातून ईव्हीएम हद्दपार झाली पाहिजे. संपूर्ण देशामध्ये संघर्ष सुरू आहे. आज महाराष्ट्रामध्ये 95 वर्षाचा तरुण माणूस कष्टकऱ्यांचं, कामगारांचं, गोरगरिबांचं नेतृत्व करतो. तो देशातून ईव्हीएम मशीन हटवण्यासाठी त्या ठिकाणी सत्याग्रह आंदोलन करतोय आणि केंद्र सरकार, राज्य सरकार, निवडणूक आयोग ह्या कुणालाच काही देणं घेणं नाही. अरे एवढ्या कशा तुमच्या संवेदना बोथट झाल्या? बाबा आढावांना ईव्हीएम मशीन बंद करून स्वतःचा त्यांचा काय फायदा आहे का? बाबा आढावांना आता निवडणूक लढवायची आहे का? Baba Adhav का ईव्हीएम मशीनच्या पाठीमागे लागलेत? बाबा आढावांना या देशाची लोकशाही मान्य नाही का? बाबा आढावांना ईव्हीएम मशीन का महाराष्ट्रातून पळवून लावायचे, देशातून पळवून लावायचे?
बाबा आढाव संविधान समर्थक नाहीत का लोकशाही समर्थक नाहीत? बाबा आढावांच्या मनात काय चाललंय या उभ्या महाराष्ट्राला प्रश्न पडलाय. उभा महाराष्ट्र बाबा आढावांच्या पाठीशी का उभा राहत नाही? लोकांच्या जे मनात आहे ते ओठावर का येत नाही? लोक जर बाबा आढावांचं आंदोलन चांगलं म्हणत असतील, हजारोंच्या संख्येने लोक का नाहीत? लोकांना जर बाबा आढावांचं आंदोलन हे चुकीचे वाटत असेल तर मग एवढे नेते इथं येऊन पाणी का भरतात? उद्धव ठाकरेंना काम नाही का? शरद पवारांना काही काम नाही का? अजित पवारांना काही काम नाही का? ही सगळी मंडळी तिथे येऊन का बसतायत? सत्ताधाऱ्यांच्या बुडाखाली का आग लागली जाते? ईव्हीएम मशीन हद्दपार झाली तर कुणाला वाईट वाटतंय? का ईव्हीएमचं समर्थन करतायत? ईव्हीएम एवढी त्यांना जीवाची आणि जवळची का वाटायला लागली? माणसं त्यांना का जवळची वाटत नाहीत? या सगळ्या प्रश्नाची उत्तर आपल्याला शोधायचे. आपण मित्रांनो या निमित्तानं चर्चा करतोय. मी Santosh Shinde, सर्वांचं या चर्चेमध्ये मनपूर्वक हार्दिक स्वागत. खरं तर तुम्ही आम्ही या महाराष्ट्राचे रहिवासी, या भारताचे नागरिक आहोत. तुम्हाला आम्हाला जगण्याचा, बोलण्याचा, राहण्याचा, वागण्याचा आणि एखाद्याला निवडून देण्याचा मूलभूत हक्क आपल्याला भारतीय राज्यघटनेने दिला. आभार मानले पाहिजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे. जगातलं सर्वात सुंदर संविधान, भारताची राज्यघटना सगळ्यात ग्रेट आहे. पण आमची लोक ग्रेट आहेत का? सगळ्या देशांनी वापरून फेकून दिलेलं डबडं आम्ही का स्वीकारतोय? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मनुस्मृती जाळली होती ती कशासाठी? आणि भारतीय राज्यघटना दिली ती कशासाठी? आज आमच्या भारतातली लोक ईव्हीएमचं समर्थन का करतायत? अरे आमच्या गावात 300 मतदान लोकांनी, 250 लोकांनी मतदान केलं आणि एकूण मतदानाची आकडेवारी जर 350 450 दाखवत असेल तर कुठं घोळ होतोय? राज्यात 7 वाजेपर्यंत झालेलं दिवसभरातलं मतदान आणि 7च्या नंतरच जे काही उशीर लागला त्याचं मतदान, आकडेवारी निवडणूक आयोगाला ताळमेळ लागेना. चाललंय काय महाराष्ट्रामध्ये? ईव्हीएम मशीन आधुनिक मनुस्मृती असेल आणि जर तुम्हाला मान्य करायचं नसेल तर काय याला कोण यांचा बोलवता धनी? आज तुम्ही ईव्हीएमच्या अघोरी त्या घाणेरड्या गोष्टीतून कदाचित खुश असाल आणि लक्षात ठेवा, ज्या गुजरातच्या नेत्यांनी देशाला घुमवलंय, प्रत्येकाला वेड्यात काढलंय आणि महाराष्ट्रासह देशाची वाट लावली, कदाचित तुम्हाला दिसत नसेल, झापड तुमच्या डोळ्यावर. पण याच लोकांनी ज्या पद्धतीनं अराजकता माजवली हे तुम्हाला कळायला मार्ग नाही. सगळं बाजूला जाऊ द्या. ज्या नेत्यांनी या देशाची काय अवस्था केली त्याच राज्यातून ही ईव्हीएम मशीन गुजरातचं प्रोडक्शन आहे. जर ज्या राज्याचा नेता देशामध्ये सत्तेत येण्यासाठी काहीही करू शकतो तो नेता एखादं राज्य ताब्यात घेण्यासाठी त्याच ईव्हीएम मशीनचा वापर का करू शकत नसेल? ईव्हीएम मशीन बनवली कुणी हो? माणसानी. ईव्हीएम मशीन हॅक होऊ शकत नाही का? ईव्हीएम मशीन मध्ये छेडछाड होणार नाही का? ईव्हीएम मशीन मध्ये सगळं होतंय. ईव्हीएम मशीन मध्ये सगळं करू शकतो. मग एवढं सगळं जर होत असेल आणि करू शकत असेल तर मग घोटाळे का होत नसतील? काही असे रेकॉर्डिंग का फिरतायत महाराष्ट्रामध्ये ज्याच्यातून सांगितलं जातंय तुम्हाला 30-40 आमदार जर पाहिजे असतील एवढे कोट्यावधी द्या? का रेकॉर्डिंग लोकांचे फिरतायत सगळीकडं? लोकांच्या चर्चा कुजबूज सुरू आहे. का मराठवाड्यामध्ये बीड जिल्ह्यात किंवा इतर बहुतांश जिल्ह्यामध्ये बूथची बूथ ताब्यात घेतली होती? अहो, पुण्यासारख्या मेट्रोपॉलिटन सिटीमध्ये प्रत्येक मतदान केंद्रावर बोगस मतदान झालंय. ह्या संतोष शिंदेचं मतदान, संतोष शिंदे मतदान करायला जायच्या अगोदर धनकवडीमध्ये दुसऱ्यांनीच मतदान केलं. काय प्रकार आहे हा? सगळा फ्रॉड आहे. त्या बाबा आढावांना वाटतं या देशाची लोकशाही टिकली पाहिजे. या देशातील खरा संविधान समर्थक कोण असतील तर डॉक्टर बाबा आढाव साहेब आहेत. या देशातले ईव्हीएम मशीन हद्दपार करायचे असं जर कुणाला वाटत असेल, जो रस्त्यावर आला ही निवडणूक झाल्यानंतर जो व्यक्ती आहे त्याचं नाव आहे सन्माननीय डॉक्टर बाबा आढाव. जो सत्यशोधक विचाराचा आहे, जो कष्टकऱ्यांचा आहे, कामगाराचा आहे, सर्वसामान्य माणसाचा आहे. काय अवस्था आहे त्यांची आपल्या राज्यामध्ये? महात्मा फुलेंच्या स्मृती दिनाच्या निमित्तानं त्यांना संघर्ष करावा लागतो या महाराष्ट्रामध्ये. लाजिरवाणी गोष्ट आहे, राज्यकर्त्यांना लक्षात ठेवा. सरकार कुणाचं येऊ द्या, पदावर कुणी पण बसू द्या, पण ते सन्मानानं या लोकशाहीचा कौल तुम्हाला मिळालाय तो तुम्ही भोगलाच पाहिजे. कुणाची एकाची मक्तेदारी नाही, सत्ता तुम्हालाही मिळाली पाहिजे, नो डाऊट. पण ती सत्ता मिळवताय कशी? सत्तेचे भागीदार वाटेदार कसे होत आहे? अहो, अशी कुजबूज आहे. आज उद्धव ठाकरे पुण्यामध्ये आले होते, आज अजित पवार बाबा आढावांना भेटले, उद्धव ठाकरे संजय राऊत बाबा आढावांना भेटले, शरद पवार बाबा आढावांना भेटले, सगळे मोठे नेते भेटले. भाजपवाले भेटले नसतील, इतरांना देणं घेणं नसेल, हरकत नाही, त्यांच्याविषयी वाईट बोलायचं नाही. महाराष्ट्रात कुजबूज कशाची सुरू आहे एकदा लक्षात घ्या, कानावर पडली तर. कुजबूज या गोष्टीची सुरू आहे आणि महाराष्ट्रातल्या लोकांना बिलकुल सगळ्यांना माहिती आहे या चर्चा खऱ्या आहेत.
चर्चा ह्या सगळ्यांना विकत घेण्याच्या होत आहेत. अहो, अशा मतदारसंघामध्ये घटना घडल्या, तुमच्याकडं 10 मतदान आहे, तुम्ही यायचं, उद्या मतदान आहे, आजच तुमच्या बोटाला शाई लावायची. तुमच्या बोटाला शाई लावल्यानंतर तुम्ही मतदान करायचं नाही. दुसऱ्या दिवशी मात्र चमत्कार घडतो, कारण हे ना आज पैसे घेतलेले असतात, दुसऱ्या दिवशी त्याचं मतदान झालेलं असतं, पण मतदान त्या व्यक्तीनं केलेलं नाही. बऱ्याच ठिकाणी लाखो करोडो मत बोगस पडलेले आहेत. आणि सगळ्यात महत्वाचं लक्षात घ्या जरा, सगळ्यात महत्वाचं, सत्ताधाऱ्यांनी प्रत्येकाला पैशाने विकत घेतलंय, लाडकी बहिणींना, महिलांना विकत घेतलंय, इतर गोष्टींनी सगळ्यांना विकत घेतलंय. आणि जरी डबल टिबल पैसे गेले असले तरी भरभरून पैसे वाटलेत. त्यांनी काय त्यांच्या घरातले आईबापाच्या कष्टाचे नाही दिलेले, गोरगरिबांच्याच मुंड्या मोडून पैसे जमवलेले आणि ते तुम्हाला मिळालेत, वेगळं नाही काही केलं. पण महाराष्ट्रामध्ये इतकी भयानक परिस्थिती आजपर्यंत कधी झाली नाही, आत्ता झाली. याच्यावर आम्ही काही बोलणार आहोत की नाही, चर्चा करणार आहोत की नाही? 95 वर्षाच्या बाबा आढावांना वाटलं की लोकशाही वाचवली पाहिजे, त्याच्यासाठी ते संघर्ष करतायत. 3 दिवसानंतर उद्धव ठाकरे आले किंवा इतर नेते आले, म्हणले तुम्ही नका करू, तुम्ही तुमच्या तब्येतीची काळजी घ्या, राज्याचा आम्ही बघतो. हे आंदोलन पेटवलं पाहिजे, पेटलं पाहिजे आणि ईव्हीएम मशीन हद्दपार झाली पाहिजे. बांधवांना एवढीच हात जोडून विनंती आहे, ईव्हीएम मशीन आज ना उद्या सगळ्यांच्या मानगुटीवर लोकशाही धोक्यात आणण्यासाठी बसणार आहे. आणि चुकीचे वाईट आणि पाकिटमार उद्या सत्तेवर येतील, चोर दरोडेखोर पदावर बसतील, राज्य चालवतील आणि चांगली माणसं घरादाराच्या कड्या लावून घरात बसतील. ही वाईट अवस्था हीच ईव्हीएम मशीन आणणार आहे. आज रस्त्यावर गुंडगिरी करणारे किंवा पूर्वी कधी काळी दादागिरी करणारे लोक आज आमदार खासदार होत आहेत, ते सगळे सत्तेची सूत्र हातात घेत आहेत. उद्या पाकिटमार जर सत्तेवर आले तर त्याला ईव्हीएम मशीन प्रसन्न म्हणावं लागेल, हे लक्षात घ्या. यासाठी लढलं पाहिजे. 95 वर्षाचा माणूस लढतोय, तुम्हाला काय झालं याविषयी बोलायला, हाच महत्वाचा मुद्दा आहे. लक्षात आला तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत पाठवा. वातावरण गरम झालं पाहिजे, कारण महाराष्ट्र वाचवायचा आहे, देशाला वाचवायचं आहे. जय संविधान, जय भारत, जय महाराष्ट्र. ईव्हीएम हटाव, देश बचाव.